नमस्कार, Snitika's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अतिशय साध्या सोप्या पद्धतीने झणझणीत असा तर्रीदार चिकन रस्सा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. मी या ठिकाणी अर्धा किलो चिकन स्वच्छ तीन ते चार वेळा धुवून घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपण या ठिकाणी आता चिकनला मॅरिनेट करून घेऊया. त्याकरिता मी या ठिकाणी एक चमचा मीठ घेतलेला आहे. आता हे मीठ आपल्याला चिकनला लावून घ्यायचं आहे आणि ज्या चमचने मीठ घेतलेलं आहे त्या चमच मी या ठिकाणी एक चमच हळदी पावडर घेतलेली आहे. आता आपल्याला ते व्यवस्थित असं चिकनला चोळून लावायचं आहे. पूर्ण पीसेसला हळद आणि मीठ व्यवस्थित असं लागलं पाहिजे. अशा पद्धतीने आपण ते लावून घेऊया. आता आपल्याला हे चिकन अर्ध्या तासासाठी मुरत ठेवायचं आहे. चिकनला अगोदरच हळद आणि मीठ लावल्यामुळे चिकनची चव खूप छान लागते. आता आपण चिकन बनवून घेऊया. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये मी या ठिकाणी तीन पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार टाकू शकता. तेल जे आहे ते व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये मी या ठिकाणी एक बारीक कट करून घेतलेला कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा आता आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत छान असा परतून घेऊया. कांदा हलकासा परतल्यानंतर आता आपण त्यामध्ये अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकून घेऊया. या ठिकाणी मी सात आठ लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि अर्धा इंच आलं कट करून त्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता ही आपल्याला कोथिंबीरची पेस्ट व्यवस्थित अशी त्याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत छान अशी परतून घ्यायची आहे. आता आपली कोथिंबीरची पेस्ट छान अशी परतलेली आहे. आता आपण त्यामध्ये चिकन टाकून घेऊया. आपलं चिकन छान असं मुरलेलं आहे. बरोबर अर्धा तास मी या ठिकाणी चिकन मॅरिनेट करून घेतलेलं आहे. आता चिकन टाकल्याच्या नंतर आपल्याला मीडियम गॅसवर आपल्याला चिकन छान असं चार ते पाच मिनिट परतून घ्यायचं आहे. पाणी अजिबात टाकायचं नाही, आपल्याला बिना पाण्याचं चिकन छान असं परतून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिट आपण चिकन छान असं परतून घेऊया. चार मिनिटांनंतर पाहू शकता चिकनला आपल्या पाणी सुटतं. साधारणतः चार ते पाच मिनिट चिकन छान असं परतल्यामुळे त्याची चव जी आहे ते खूप छान लागते आणि चिकन जे आहे ते पटकन असे शिजलं जातं आणि प्रत्येक चिकनच्या पीसेसला कोथिंबीरची पेस्ट लागली जाते. त्यामुळे चिकन जे आहे ते तेलातच अगोदर आपल्याला जास्त वेळ परतून घ्यायचं आहे. चिकन छान असं परतून झाल्याच्यानंतर आता आपण त्यावरती झाकण ठेवून देऊया. पाणी अजिबात टाकलेलं नाही. गॅसची फ्लेम जी आहे ती या ठिकाणी आता लो करायची आहे. लो फ्लेमवर आपल्याला आता आपण जे झाकण ठेवलं त्या झाकणामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. आम्ही या ठिकाणी एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी आता आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. पाणी गरम झाल्यानंतरच आपल्याला ते चिकनमध्ये टाकून घ्यायचं आहे. डायरेक्ट पाणी टाकायचं नाही. झाकणावरचं पाणी जे आहे ते गरम झालेलं आहे. आता आपण ते बाजूला करून घेऊया आणि बाजूला करून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला चिकन जे आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. चिकन मिक्स करून झाल्याच्यानंतर आता आपण त्यामध्ये गरम पाणी टाकून घेऊया. चिकन शिजवताना पाणी जे आहे ते गरमच वापरायचं आहे आणि अशीच प्लेट ठेवून आपल्याला ते पाणी गरम करून घ्यायचं आहे. मी आणखीन एक वेळेस वरती झाकण ठेवून ते पाणी गरम करून घेणार आहे. तुम्हाला जितकी भाजी बनवायची तुम्ही तितकं पाणी अगोदरच या ठिकाणी गरम करून घेऊ शकता आणि अशाच पद्धतीने आपल्याला ते पाणी चिकनमध्ये टाकून घ्यायचं आहे. चिकन शिजत आहे तोपर्यंत आता आपण मसाला बनवून घेऊया. त्यासाठी मी या ठिकाणी दोन मीडियम आकाराचे कांदे उभे कट लावून घेतलेले आहेत आणि एक टमाटर घेतलेला आहे. आता गॅसवरती जाळी ठेवून आपल्याला कांदा आणि टमाटर दोन्ही साईडने छान असा भाजून घ्यायचा आहे. जास्तही त्याला करपू द्यायचं नाही. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मी अशा पद्धतीने कांदा आणि टमाटर भाजून घेतलेला आहे. आता आपण तो काढून घेऊया. आता आपण खोबरंही तशाच पद्धतीने भाजून घेऊया. मी या ठिकाणी अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे. आता आपल्याला खोबरंही दोन्ही साईडने भाजून घ्यायचं आहे. खोबरं थोडंसं मी या ठिकाणी ठेचून घेतलेलं आहे, म्हणजे ते पटकन असं भाजलं जातं.
खोबरं, कांदा, टमाटर भाजून झालेलं, आता आपण खडे मसाले भाजून घेऊया. या ठिकाणी मी दोन चमचे धने घेतलेले आहेत, थोडंसं फूल घेतलेलं आहे आणि एक चमचा तीळ घेतलेले आहेत, मोठा चमचा तीळ या ठिकाणी मी घेतलेले आहेत, थोडीशी दालचिनी. आता आपल्याला जे हे सर्व साहित्य एकदम लो गॅसवर भाजून घ्यायचं आहे, जास्तही भाजायचं नाही, हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. थोडीशी लवंग, थोडीशी मिरे मी यामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि दोन मसाला वेलची टाकलेली आहे. आता आपण त्यामध्ये लगेच या ठिकाणी मी एक चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत. शहाजिरा वापरलेला नाही, साधे जिरे मी या ठिकाणी एक चमचा वापरलेले आहेत. आता हे सर्व साहित्य आपल्याला लो गॅसवर थोडंसं हलकंसं दोन तीन मिनिट गरम करून घ्यायचं आहे. हे मसाले भाजताना आपल्याला अजिबातच तेलाचा वापर करायचा नाही, बिना तेलाचेच मसाले मी या ठिकाणी भाजून घेत आहे. मसाले थोडेसे हलकेसे भाजले की लगेच त्यामध्ये मी या ठिकाणी एक चमचा खसखस टाकून घेतली. आता ती खसखसी आपल्याला व्यवस्थित अशी भाजून घ्यायची, जास्तही करपू द्यायची नाही, आपल्याला लो गॅसवरच खसखसी आणखी एक दोन मिनिट भाजून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आता साहित्य भाजून झालेलं. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि एका प्लेटमध्ये काढून हे साहित्य थंड करून घेऊया. मी या ठिकाणी एक मिक्सर जार घेतलेला आहे, त्यामध्ये सात आठ लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि आता आपण जे भाजून घेतलेलं साहित्य आहे ते बारीक असं कट करून घेतलेलं आहे, ते साहित्य आता आपण त्यामध्ये टाकून घेऊया. खडे मसाले हे व्यवस्थित असे थंड झालेले आहेत, आपण तेही त्या मिक्सर जारमध्ये टाकून घेऊया. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान अशी बारीक वाटून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं पाणी टाकून याची एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घेऊया. मी या ठिकाणी आता पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता आपण चिकनची भाजी बनवून घेऊया. त्यासाठी मी या ठिकाणी गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. कढई जी आहे ते थोडीशी गरम करून घ्यायची आहे. थोडीशी गरम झाल्यानंतर मी या ठिकाणी कढईमध्ये तीन पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार टाकून घेऊ शकता. तेल जे आहे ते लो गॅसवर आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. तेल थोडंसं गरम झालं की लगेच त्यामध्ये मी या ठिकाणी दोन चमचे घरगुती काळं तिखट टाकून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. तिखट जे आहे ते आपल्याला लो गॅसवर परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अजिबातच मीडियम किंवा फास्ट करायची नाही, नाहीतर तिखट जे आहे ते करपलं जातं. आता आपल्याला एक दोन मिनिट काळं तिखट परतल्याच्या नंतर आता आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते वाटण आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी आता वाटण जे आहे ते टाकून घेतलेलं आहे. वाटण टाकल्याच्या नंतर आता आपल्याला ते वाटण व्यवस्थित असं तेल सुटेपर्यंत छान असं मीडियम गॅसवर परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी साधारण तीन ते चार मिनिट वाटण परतल्याच्या नंतर त्याला छान असं तेल सुटलेलं आहे. व्यवस्थित असं तेल सुटल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये आता शिजवून घेतलेलं चिकन टाकून घ्यायचं आहे. चिकन टाकल्याच्या नंतर आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण ग्रेव्ही जी आहे ते व्यवस्थित अशी पिसला लागली पाहिजे. अशा पद्धतीने आपण ते व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. मिक्स झाल्याच्यानंतर आता मी यामध्ये आणखीन एक ग्लास गरम पाणी टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार टाकू शकता आणि चवीनुसार वरतून मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ जे आहे ते चेक करून टाकायचं आहे, कारण आपण सुरुवातीला मीठ टाकलेलं आहे. आता लो गॅसवर आपल्याला ह्या भाजीला छान अशी एक उकळी काढून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम अजिबातच फास्ट करायची नाही. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि एक चमचा मीठ मी या ठिकाणी टाकून घेतलेलं आहे, कमी वाटत आहे म्हणून. भाजी आता आपली छान अशी उकळलेली आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी किती तर्रीदार झणझणीत असा आपला रस्सा तयार झालेला आहे, अगदी साध्या सोप्या पद्धतीने. तुम्ही ही चिकनची रेसिपी एक वेळेस नक्की ट्राय करून पहा, तुम्हालाही खूप आवडेल. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये.